केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची आज अर्थसंकल्प मांडला. तब्बल 12 लाखांपर्यंतचे उत्पन्न टॅक्स फ्री केल्याने या अर्थसंकल्पाचे कौतुक करण्यात येत आहे. विशेष म्हणजे या अर्थसंकल्पात बिहारासाठी या अर्थसंकल्पातून खैरात करण्यात आली आहे. बजेटचे कौतुक होत असताना खासदार विशाल पाटील यांनी मात्र या बजेटवर नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणाले, निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावेळी केलेल्या भाषणांपैकी हे भाषण सर्वात चांगले होते. मात्र बजेट चांगले झाले आहे की नाही हे सर्व डिटेल्स पाहिल्यानंतरच कळेल. देशात सर्वाधिक टॅक्स महाराष्ट्र देतो. तब्बल 37 ते 38% टॅक्स देशात एकटा महाराष्ट्र देतोय. मात्र त्यामुळे महाराष्ट्राच्या बजेटकडून अपेक्षा होत्या, मात्र महाराष्ट्राचा साधा उल्लेखही करण्यात आला नाही. लोकसभेला भाजपला महाराष्ट्रातून जास्ती सीट मिळाल्या नाहीत याचा राग त्यांच्या मनात अजून असेल, असे देखील विशाल पाटील म्हणाले. 12 लाखांच्या उत्पन्नापर्यंत टॅक्स माफीचे विशाल पाटील यांनी स्वागत केले. मात्र जर टॅक्स माफी आहे तर मग स्लॅब कसले पाडले आहे, असे प्रश्न देखील उपस्थित केले. निर्मला सीतारामन यांना माहीत असेल की 10 वर्षापूर्वी 3 लाखामध्ये भागायचे ते आता 12 लाखातूनही भागत नाही, असे देखील पाटील यांनी म्हटले. बिहारची विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून बिहारवर योजनांचा पाऊस बजेटमध्ये पाडण्यात आला आहे. यात बिहारमध्ये ग्रीनफील्ड विमानतळ, मखाना बोर्ड आणि पटना IITचा विस्तार या प्रमुख घोषणांचा समावेश आहे. मखानाचे फॉक्सनट उत्पादन, प्रक्रिया, मूल्यवर्धन आणि व्यापार सुधारण्यासाठी बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन करण्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली.